मौजे मोरइकळी तालुका नायगाव येथे बजरंग दल कार्यकर्त्यांनी गोमास पकडले.
व्हिडिओ चालू करा.
नायगाव तालुक्यातील कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजे मोरइकळी येथे दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस रोज गुरुवारी सकाळी आठ ते नऊ दरम्यान बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी विक्रीसाठी आणलेले गोमास पकडले.
आली गाडी चालू. व्हिडिओ चालू ठेवा. काढा ते काढा. दोन्ही काढा की दाखवा का ते. हा, काढा ते.
सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे.
काढा किती.
नायगाव येथील विक्री करण्याच्या हेतूने नजीर नावाचा इसम लुनावर संशयितरित्या पोत्यामध्ये गुंडाळून गोमास विक्रीसाठी घेऊन जात असल्याची गुप्त माहिती बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना भेटली मिळाली असतास दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस
व्हिडिओ चालू ठेवा. काढा ते. नावा दुसरं का बजरंग हे काढ काढा ते. काढा ते. काढा का बजरंग
बजरंग
रोज गुरुवारी सकाळी आठ ते नऊ दरम्यान नायगाव तालुक्यातील बजरंग दलचे सक्रिय कार्यकर्ते गणेश तुळशीराम शिंदे राहणार सालेगाव व साहेबराव मोहन सोमवाड राहणार औराळा, गजानन मोहनराव पिंपळे राहणार कुंटूर, भगवान सांगे राहणार कुंटूर, चंद्रकांत कदम राहणार कुंटूर, गणेश पुठ्ठेवाड, प्रवीण भोसले, शिवलिंग पुठ्ठेवाड, संदीप पुठ्ठेवाड, कृष्णा महाजन, अनिल संगेवार सर्व राहणार कुंटूर, रविराज जाधव सुजलेगाव, शिवाजी पांचाळ औराळा, योगेश रेंगुंटवार राहणार कुंटूर यांच्यासह अनेक बजरंगचे कार्यकर्त्यांनी नायगाव येथील गोमास घेऊन जाणारे संशयित इस्म नजीर याला मोरइकळी येथे लुना गाडी अडवून चौकशी केली असता तो बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करीत होता.
हा, काढा किती. काढा.
देख ले तू मेरे रस्ते में आया तो हाथ लगा के तो देखो अशी धमकी देत होता. त्याच्या लोण्यावरील गाडीवर ठेवलेल्या पोत्याची याची चौकशी केली असता त्यामध्ये मांस आहे असे निदर्शनास आले.
अहो लवकर वाट लावा की.
तो हिसडा मारून पळून गेला. ते मांसाची गटोडे कुंटूर पोलीस स्टेशनच्या हवाली केले असता त्या गटोड्यामध्ये मध्ये अंदाजे पंचवीस ते तीस किलो मांस भेटले. त्याचा पुढील तपास ए पी पाय रामकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I खोले व बीट जमादार निकम हे करीत आहेत.
सतीश पाटील पोरं काय झाले हो?
पी एस I खोले या संदर्भात विचारणी केली असता आरोपीचा शोध घेणे चालू असून मांस तपासणीसाठी पाठविल्या जाईल व पुढील कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले.
पोरं येणार. आली ते आली. हॅलो अण्णा, कुठं? जय श्रीराम अण्णा, आपण धरल्या गो मास लवकर. कुठं तुम्ही? अहो, एक मिनिट फोन करा. इकळी मोरला वाट लावा पोरं आता लगेच. इकळी मोरला धरल्या इथं, लवकरात लवकर वाट लावा लवकर. हा.